हा चल ना अगं काजल चला बाबा सावकासूत्रा चला काढू नका लगेच नका काढू हळू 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 हळू

काय अरे का तुमच <laughs> तुम यांच्यासाठी धडपड करून विकलं यांना शिकवलं पण ह्याच मुलीने जिद्दीवर म्हणले पप्पांची जमीन गेलेली आणि आम्हाला त्याची खंत आहे म्हणून त्यांनी कष्टाने जे पैसे केले परत जमिनी विकत घेतली तीच तुमची जमीन आठवणी परत नवीन करा आता अरे <laughs> अरे मला बाप जन्मत वाटलं नव्हतं हो माझी जमीन मला माघारी मिळन अरे लय जुन्या आठवणी होत्या जावय बापू आमच्या हे झाड दिसते का हे -खीडू। ही हिथं ह्या दोन पोरी बारक्या होत्या का तेव्हा झोका बांधून त्यांना खेळवायचो मी हा आणि पूरी दमल्या ना तिथं खेळून खेळू किंवा तिथं झोपायच्या आणि मी त्या इरीचं पाणी त्यांना आणायचो बघा खायचं प्यायचं आका सुट्टीचा दिवस हिथं घालवायचं पुरी त्यांनी आम्हाला सांगितलं पप्पानी आम्हाला तुम्ही जे केलं ना फवारे महाराज दिवस दिवस लोकांच्या रानात कामाला जायचे पण आम्हाला शिकवलं म्हटले ते तुम्हाला खरं सांगतो पाहुन हाऊ एवढं उपकार माझ्या कुणी केलं नसतं आतापर्यंत बाबा उपकाराची भाषा बोलू नका का आमचं कर्तव्य आहे काय माहितीये का माणूस आयुष्यभर म्हणत राहतो कि की मी आई बापाच्या उपकारातून कधी मोकळा होणार नाही पण पोरी मी तुमच्यावर जेवढे उपकार केले त्यातून तुम्ही मुक्त झाला आईबापाचं पांग फेडल पोरींनी आता तुम्हाला वाटेल ना तुम्ही जमल तसं करा नाही तर करू बी ना त्या सगळं करून घेऊ शकतो आम्ही पाहुणा शेती करण्याचा विषय नसतो आयुष्यात कधी खंत वाटली नव्हती पण एक दोनदा फक्त वाटलं होतं एखादा पोरगा असता तर मी लेख कर्तबगार घडवला असता अहो पण पोराच्या तोंडात धानन एवढं कर्तबगार पोरी निघाले आमच्या काय करायचंय आता आम्हाला काही काळजी नाही राहिली मी डोळं मिठाय मोकळं झालो या वर या सावकाश पण पुरी तुम्ही खरंच बरं का माझं आहे ना आज इतकं मन जिंकलंय आयुष्यात कधी मी वाढदिवस माझा साजरा केला नव्हता पण आज पहिल्यांदा माझा वाढदिवस साजरा झाला अजिबात नाही आणि तुम्हाला खरं सांगू का मला वाटायचं मला दोनच मुली आहेत तुम्ही जे संस्कार यांच्यावरती केले ना त्यांनी तुम्ही एक काम करा आता तालुक्याला चला ती अशी कोड धोड करून खायला घालतील चांगला आज दिवस होण्यासारखा आज खुश बघून आम्हाला पण भारी वाटलं अहो आज डायरेक्ट हाटीलाच जायचं माझ्याकडून खर्च जावं यांच नाही करायची आणि बर का पोरी हो मला आजपासून दोन पोरांसारखे जावं येत माझ्या म्हणलं तरी आम्हाला भारी वाटलं आम्हाला पण कुठे वडील माणसाचा आधार भेटला बरं चालतंय चला मग आता जाऊ हॉटेल मध्ये आज चांगला वाढदिवस आहे आपले ड्रायव्हर अच्छा अच्छा छान छान चला चला